नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहितीचं संख्यात्मक वर्गीकरणाचे जे प्रकार आहेत त्यातील वारंवारिता विभाजनानुसार कसे प्रकार करायचे, यातील पहिला प्रकार म्हणजे सिंपल मालिका, म्हणजे सिंपल सेरीज किंवा त्याला साधी मालिका असं आपण म्हणत असतो. तर त्यानुसार माहितीचं वर्गीकरण कसं करतात याबद्दल आपण माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण संख्यात्मक वर्गीकरणानुसार जे प्रकार आपण बघत होतो त्यातील वारंवारिता विभाजनाचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे खंडित मालिका, म्हणजे त्याला डिस्क्रीट सेरीज असं आपण म्हणत असतो. आता यानुसार माहितीचं वर्गीकरण आपल्याला कसं करायचं आहे, आता जे गुण किंवा जे म्हणजे तुम्हाला जे प्राप्तांक मिळणार आहेत त्या प्राप्तांकाचा विचार करून तुम्हाला अशा पद्धतीने काय करायचं आहे की कोष्टक तुम्हाला तयार करायचं आहे. आता खंडित मालिकेनुसार जेव्हा माहितीचं तुम्हाला वर्गीकरण करायचं असेल त्यावेळेला काय करायचं आहे, आता इथे एक उदाहरणादाखल काही प्राप्तांक दिलेत बघा. तर त्या प्राप्तांकाची प्रत्येक प्राप्तांक जो दिलेला आहे तो जर त्याची पुनरावृत्ती होत असेल, म्हणजे वारंवार जर तो प्राप्तांक येत असेल तर तो टाळून पुढचा येणारा प्राप्तांक काय करायचा असतो, आपण घ्यायचा असतो आणि त्यानुसार जे मालिकेमध्ये जेवढे काही प्राप्तांक असतात त्या प्राप्तांकाची चढत्या क्रमाने काय करायची असते, मांडणी करायची असते. आता इथे बघा, उदाहरणार्थ आपण भाषा विषयामध्ये प्राप्तांक गुण अशा पद्धतीचे मिळालेले आहेत, म्हणजे 5, 7, 7, 10 अशा प्रकारची सेरीज तुम्हाला दिसते आहे. मग आता पहिला प्राप्तांक 5 आहे. आता पुन्हा त्या सेरीजमध्ये 5 5 हा प्राप्तांक दिसतोय, म्हणजे किती वेळेला आलेला आहे तो, 2 वेळेला आलेला आहे. शिवाय 7 हा प्राप्तांक किती वेळेला आलेला आहे, 6 वेळेला आलेला आहे. 8 हा प्राप्तांक 3 वेळेला आहे, 9 प्राप्तांक 5 वेळेला आला आहे आणि 10 प्राप्त दहावा म्हणजे 10 नंबर जो आहे किंवा प्राप्त गुण 10 जो आहे तो 4 वेळेला आला आहे. म्हणजे आता इथे खंडित काय केलं तुम्ही की प्राप्तांक सगळे जसेच्या तसे न घेता जो वारंवार येणारा प्राप्तांक आहे तर त्या प्राप्तांकाचा पुढचा प्राप्तांक आपण काय केलेला आहे, घेतला आहे आणि त्यानुसार मग आपण वारंवारिता सारणी जी आहे ती तयार केलेली आहे. म्हणजे आता इथे सुरुवातीला तुम्हाला गुण ते जे रिपीट येणारे जे नंबर्स असतात किंवा प्राप्तांक असतात त्यापैकी तुम्हाला सिंगल नंबर इथे घ्यायचा आहे, परंतु संबंधित प्राप्तांक किती वेळेला आलेला आहे याच्यानुसार तुम्हाला काय करावे लागते, टाळ्यांच्या खुणा द्यायच्या असतात आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमची वारंवारिता जी आहे ती काय करायची असते, निश्चित करता येते. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला संशोधनाच्या दृष्टिकोनातून मिळालेली जी माहिती आहे ती संख्यात्मक माहिती जी आहे त्या संख्यात्मक माहितीचं जर तुम्हाला वर्गीकरण जर करायचं असेल आणि वारंवारिता विभाजनानुसार जर वर्गीकरण करायचं असेल आणि त्यातल्या त्यात खंडित मालिका किंवा डिस्क्रीट सेरीजच्या माध्यमातून जर वर्गीकरण करायचं असेल तर अशा पद्धतीने वर्गीकरण तुम्हाला हे करावं लागणार आहे. म्हणजे अतिशय सोपी पद्धत आहे ही संख्यात्मक वर्गीकरणाची. म्हणजे वारंवारिता विभाजनानुसार हा प्रकार जो आहे हा समाजासाठी अतिशय म्हणजे सोपा आणि साधा आणि सरळ आहे.
अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण संख्यात्मक माहितीच्या वर्गीकरणातला वारंवारिता विभाजनानुसार जो काही दुसरा प्रकार होता खंडित वारंवारिता, याबद्दल आपण माहिती घेतली. पुढील भागात आपण वारंवारिता विभाजनाचा तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे संतत मालिका, त्याला कंटिन्युअस सेरीज असं म्हणतात. या माध्यमातून जर तुम्हाला संख्यात्मक माहितीचं वर्गीकरण जर करायचं असेल तर ते कसं करायचं हे आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.